नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर कांद्याचे मार्केट काय आहे ते डिटेलमध्ये बघूयात. अकलूजमध्ये बघा, कमीत कमी 250, सरासरी 1000, जास्तीत जास्त 1600 रुपये मार्केट अकलूजमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर अकोलामध्ये सरासरी 1200 रुपये तर जास्तीत जास्त 1500 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 402 क्विंटलची आवक जवळपास अकोलामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जुन्नर आळेफाट्यामध्ये सरासरी 1300 तर जास्तीत जास्त 1700 मार्केट या ठिकाणी आपल्याला जवळपास पाहायला मिळत आहे. जुन्नर आळेफाट्यामध्ये 5254 क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर बाजारभाव वाढण्याची गरज आहे, बाजारभाव सुधारण्याची या ठिकाणी गरज आहे. यानंतर बघितलं तर सोलापूरमध्ये सरासरी 1000 तर जास्तीत जास्त 2200 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 8007 क्विंटलची आवक जी आहे सोलापूर या बाजार समितीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. धाराशिवमध्ये जर बघितलं तर सरासरी 1400 तर जास्तीत जास्त 1400 ते 1500 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. 16 क्विंटलची आवक धाराशिवमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब या ठिकाणी तुम्ही नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.